वर्षापूर्वी 7,000 विकलं, ते आज 4,000वर आलं. परंतु या बाबतीत कधी काही तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल आणि आपल्या सर्वांना माहित आहे की आपले देवेंद्र फडणवीस साहेब 18 वर्ष 9 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की सोयाबीनला आम्ही भाव देऊ. त्यांनी जाहीर भाषण केलं होतं, ते भाषण तुम्हाला ऐकवतो.
सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल.
म्हणजे एकीकडे भाषण वेगळं करायचं आणि सत्तेत बसल्यानंतर आमच्या शेतकऱ्याची थट्टा उडवायची, याचा बदला खऱ्या अर्थानं या ठिकाणी करणार आहे, लोक करणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे की या ठिकाणी काम करत असताना आमच्या या शेतकऱ्यांना साधी लाईन मिळत नाही. डीपी जळाली तर 15-15 दिवस डीपी मिळत नाही. रात्री आमचा शेतकरी त्या ठिकाणी जागीला जातो. अनेक शेतकरी साप चावून मेले, डीपी मध्ये वायरमन हजर राहत नाही. आणि त्या ठिकाणी नेर आणि दारव्हा तालुक्यामध्ये 2 आमचे तरुण बेरोजगार खांब्यावर चढून लाईन चालू करण्यासाठी गेले, त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. परंतु आपल्या गबरू पैलवांना त्यांना 1 रुपयाची मदत केलेली नाही, याची जाणीव आमच्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी ठेवली पाहिजे. मित्र, इकडे जीएसटी मोदी साहेब 12% 18% आपल्या शेतकऱ्यावर लावत आहे, परंतु या पद्धतीनं काम करत आहे. तरुणाचे गावाच्या गाव खाली होऊन तू भांडे वाटपात राहिला, जर चांगले उद्योग आणले असते तर लोक कामाला गेले असते का तिकडे? आता म्हणते मी ट्रक पाठवतो, गाडी पाठवतो, तुम्हाला येण्या जाण्यासाठी काय काय देतो आणि तुम्ही मतदानाला या. अरे आमचे गावाच्या गाव या ठिकाणी खाली होऊन राहिलेल्या, मुंबई पुण्यावर रस्त्यावर आमचा तरुण त्या ठिकाणी राहत आहे, त्याला काम या ठिकाणी या भागामध्ये नाही म्हणून त्या ठिकाणी मुंबई पुण्याला रस्त्यावर आमचे लोक त्या ठिकाणी राहत आहे. ऊस तोडायला पाहिलं तर दिग्रस दारव्हा नेरमधले लोक, वीट भट्ट्यावर पाहिलं तर दिग्रस दारव्हा नेरवरचे लोक. अरे 20 वर्ष एवढी सत्ता तुमच्याजवळ होती, तुमचं मंत्रीपद एवढं होतं, का तुम्ही विकास केला नाही? का उद्योगधंदे आणले नाही? का आमच्या गरीब सामान्य तरुणाला या ठिकाणी काम दिलं नाही? याची सुद्धा जाणीव आपल्याला सर्वांना माहित आहे. हेक्टरी 5,000 रुपये देतो म्हणून सरकारने सांगितलं, या ठिकाणी 2 हेक्टरचे पैसे देतो म्हणून सांगितलं, 5-5 हजार 10,000 रुपये मिळाले, खरडीचे पैसे मिळाले, पीक विम्याचे पैसे मिळाले. मग गबरू पैलवान लक्ष कुठून द्यावं राहिला? सोयाबीन बद्दल बोलत नाही, कापसाबद्दल बोलत नाही, पीक विम्याबद्दल बोलत नाही, खरडीबद्दल बोलत नाही, गरीब आणि सामान्य तरुणाच्या उद्योगाबद्दल बोलत नाही, मग तुम्ही करता काय याचं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. मित्र, या मतदारसंघातली काय परिस्थिती आहे? अहो, आमच्या गरीब माणसाला घरकुल 10,000 रुपये द्यायला, आमच्या गरीबाची विहीर मिळाली तर त्या विहिरीचे पैसे 15,000 द्यायला, एखादा रस्ता पांढरा रस्ता असला त्याच्यात 10% आहे.